नमस्कार प्रेक्षकांनो, पारू पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता किर्लोस्करांच्या घरी हळदीची तयारी सुरू असते. घरातली सगळी मंडळी हॉलमध्ये जमलेली असते. श्रीकांत आता अहिल्याला म्हणत असतो, अहिल्या, मी गुरुजींना अखंड होम करायला सांगितलंय, पण साहित्य, पूजेची थाळी हे सगळं आपल्याला आपल्या घरातूनच पाठवावं लागणार आहे. तेव्हा अहिल्या बोलते, हो श्रीकांत, मला हे सगळं माहिती आहे. कसं आहे, पूजेचं साहित्य, थाळी वगैरे सगळं आपल्या घरातूनच जातं, तशी प्रथाच आहे आणि हे मला चांगलंच माहिती आहे. सावित्री, जा पटकन गुरुजींसाठी पूजेची थाळ घेऊन ये. सावित्री ठीक आहे बोलते आणि पूजेची थाळ तयार करून बाहेर घेऊन येते. पण बाहेर घेऊन येत असताना बरोबर तिकडून दामिनी येते समोरून आणि त्या दोघींची धडक होते. ती पूजेची थाळ खाली पडते, त्यातलं सगळं साहित्य सगळीकडे सांडतं, जमिनीवरती सांडतं. आणि हे सगळं पाहून तर तिथे असणाऱ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा दामिनी बोलते, वहिनी सॉरी, काय म्हणजे माझ्या हातातून हे सगळं चुकून घडलं. पण अहिल्याला फारच भीती वाटते. ती बोलते, श्रीकांत, अरे हा कसला अपशकून घडला, मुलं ठीक असतील ना? मला मुलांची प्रचंड काळजी वाटते. तेवढ्यातच मीरा बोलते, अहिल्या नाही म्हणजे प्रीतम वेळेवरती येईल ना, भीती वाटतेय. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, प्रिया प्रीतमचा फोटो पाहत असते आणि त्या फोटोकडे बघून ती म्हणत असते, प्रीतम सर मला माफ करा, ज्या घरामध्ये तुमचा सन्मान व्हायला पाहिजे होता त्या घरातून तुम्हाला जावं लागलं. हे सगळं बघताना मला इतका त्रास होत होता, असं वाटत होतं की या क्षणाला माझा जीव जावा, पण मी काहीच करू शकले नाही. पण आता देवाकडे फक्त एकच प्रार्थना आहे, तुम्ही जिथे कुठे असाल ना तिकडे सुखरूप राहा. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, हा प्रीतम रोहितला खूप ओरडत असतो. तेवढ्यातच पारू बोलते, सर त्याला काही एक बोल नका, हे सगळं त्यांनी माझ्या सांगण्यावरून केलंय. आणि हे ऐकून तर प्रीतमला धक्काच बसतो. तो बोलतो, पारू अगं हे काय बोलतेस तू? तेव्हा पारू बोलते, हो, साखरपुड्याच्या आदल्या रात्री मी त्यांना भेटायला गेले होते आदित्य सरांना सोबत घेऊन, आणि घरच्या बाहेर बोलावून मी त्यांना म्हणाले, रोहित सर मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं होतं. प्रिया मॅडम आणि प्रीतम सरांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे, ते दोघं एकमेकांशिवाय नाही जगू शकत. त्यांचं लग्न व्हावं म्हणून आम्हाला आबासाहेबांच्या परवानगीची गरज आहे आणि त्यांची परवानगी मिळाली म्हणूनच आम्ही हा वेश घेऊन इकडे आलो होतो, या गावात आलो होतो. तेव्हा रोहित बोलतो, काय म्हणजे तुम्ही दोघे नोकर नाही आहात का? तेव्हा पारू बोलते, नाही, हे माझ्या शेजारी जे उभे आहेत ना ते आदित्य किर्लोस्कर, म्हणजे अहिल्यादेवी किर्लोस्करचा थोरला मुलगा, आणि आबासाहेबांच्या घरामध्ये जे नंदी म्हणून वावरतात ना तो अहिल्यादेवी किर्लोस्कर यांचा धाकटा मुलगा. आणि हे ऐकून तर रोहित आदित्यचे पायच धरू लागतो. तेव्हा आदित्य बोलतो, अरे हे काय करतोयस तू? तेव्हा रोहित बोलतो, सर मला पाया पडू द्या, तुमचे माझ्यावर खूप उपकार आहेत. आमचं काय बॅकग्राऊंड श्रीमंत नाही आहे, माझे वडील शेती करतात, त्यांनी शिक्षणानिमित्त मला मुंबईला पाठवलं होतं, पण शिक्षणासाठी फीज भरण्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हते.
पण त्यावेळेस अहिल्यादेवी ट्रस्टने माझी मदत केली आणि त्यांच्यामुळेच माझं शिक्षण पूर्ण होऊ शकलं. आज मी जे काय आहे ना ते फक्त त्यांच्याचमुळे आणि तुमचे उपकार मी कधीच विसरू शकत नाही सर. त्यामुळे तुम्ही फक्त सांगा, इनफॅक्ट ऑर्डर करा, मी तुमच्यासाठी काय करू शकतो, मी तुमच्यासाठी काही एक करायला तयार आहे. तेव्हा पारू त्याच्यासमोर हात जोडते आणि बोलते, रोहित सर प्लीज, शक्य असेल तर या साखरपुड्यातून माघार घ्या. तुम्ही जर प्रिया मॅडम बरोबर लग्न केलं ना तर तुम्हा तिघांचं आयुष्यसुद्धा बर्बाद होईल, तुम्ही तिघेही सुखी नाही राहू शकणार. तेव्हा रोहित बोलतो, बास इतकंच, अहो मी अहिल्या मॅडमसाठी पडेल ते करायला तयार आहे, तुम्ही म्हणताय ना तेच होईल, तुम्ही निश्चिंतपणे घरी जा. आणि अशा प्रकारे घडलेला सगळा प्रकार पारू प्रीतमला सांगते. पारू म्हणत असते, प्रीतम सर खरंच माझ्या सांगण्यावरूनच त्यांनी या लग्नातून माघार घेतली. इकडे आपण पाहतो तर काय, ही प्रिया अजून प्रीतमचा फोटो बघून रडत असते. तेवढ्यातच तिथे प्रताप येतो. प्रिया त्याला घट्टाशी मिठी मारते आणि बोलते, भाई आता सगळं संपलं, आता काही एक होऊ शकत नाही. तेव्हा प्रताप बोलतो, प्रिया तू अजिबात काळजी करू नकोस, मला असं वाटतंय ती मुलं खूप जिद्दी आहेत आणि तुला इकडून घेऊन गेल्याशिवाय ते इकडून जाणार नाहीत, हे गाव सोडणारच नाहीत. मला असं वाटतंय ते जवळपास कुठेतरी असणार आहेत, चल प्रीतमला पटकन कॉल कर. तेव्हा प्रिया बोलते, नाही भाई त्याचा काही एक उपयोग नाही आहे, आबा नाही ऐकणार यासाठी. तेव्हा प्रताप बोलतो, प्रिया तुझा तुझ्या भाईवर विश्वास नाहीये का, चल पटकन फोन लाव, मी म्हणतोय ना म्हणून फोन लाव. असं म्हणतच ती आता प्रीतमला फोन करते आणि बोलते, प्रीतम सर मला एक सांगा, तुम्ही कुठे आहात? तेव्हा प्रीतम बोलतो, ते गावच्या बाहेर जे मंदिर आहे ना आम्ही तिथे आहोत. तेव्हा प्रिया बोलते, बरं ठीक आहे, तुम्ही तिथेच थांबा, मी आणि भाई आलोच, एक 15 मिनिटात आम्ही तिथे पोहोचतो. असं म्हणतच ती आता फोन कट करते. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, अहिल्या आणि श्रीकांत खोलीत असतात. अहिल्याने अपशकून जो काही घडलेला असतो त्याचं खूप टेन्शन घेतलेलं असतं. श्रीकांत म्हणत असतो, अहिल्या अगं कशाला टेन्शन घेतेस, ती दामिनी किती धडपडी आहे तुला माहीतच आहे ना, टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा अहिल्या बोलते, ते तर आहेच, पण बघ ना हळदीचा मुहूर्त जवळ येत चाललाय, पण अजून प्रीतम आणि आदित्यचा काहीच पत्ता नाहीये. तू एक काम कर, तू आदित्यला फोन कर. श्रीकांत आदित्यला फोन करतो आणि मग अहिल्या त्याच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि बोलते, आदित्य कुठे आहेस तू? तेव्हा आदित्य बोलतो, आई ॲक्च्युली आम्ही अजून इथेच आहोत. आणि हे ऐकून तर अहिल्या प्रचंड भडकते. ती बोलते, आदित्य अरे तू कधीपासून इतका बेजबाबदार वागू लागलायस, तुला माहिती आहे ना मला सगळ्या गोष्टी वेळच्या वेळेस लागतात, मला आता एक शब्द सुद्धा ऐकून घ्यायचा नाहीये, तुम्ही जसे असाल तसेच तिकडून ताबडतोब निघा. आदित्य बोलतो, ठीक आहे ठीक आहे, गाडी अरेंज झाली की आम्ही लगेच निघतो. तेव्हा अहिल्या बोलते, अजिबात नाही, ही रिस्क मी घेऊ शकत नाही, मी एक काम करते, मी हेलिकॉप्टर पाठवते, तुम्ही जवळच्या हॅलिपॅडपाशी पोहोचा. असं म्हणत असते आता फोन कट करते. आदित्यला तर काय करावं काहीच कळत नाही. तेवढ्यातच तिथे प्रताप येतो प्रियाला घेऊन. प्रिया आता जोराची हाक मारते, प्रीतम सर. तेव्हा आता प्रिया पळत पळत येते आणि प्रीतमला घट्टाशी मिठी मारते. प्रताप आता आदित्यसमोर हात जोडतो आणि बोलतो, आदित्य सर खरं तर आपण दोघेही मोठे भाऊ आहोत आणि मला असं वाटतंय की आपण आपल्या छोट्या भावंडांना एकत्र आणलं पाहिजे. आदित्य सर, प्रीतम सर, माझं ऐका, प्रियाला तुमच्यासोबत घेऊन जा, कारण ती इथे कधीच खुश राहणार नाही. ती मनाने केव्हाच तुमची झाली आहे, फक्त शरीराने इकडे आहे. तेवढ्यातच प्रिया बोलते, प्रीतम सर, मला तुमच्याशी जरा एकांतात बोलायचंय, येता का? असं म्हणतच ते आता प्रीतमशी बोलण्यासाठी मंदिरात घेऊन जाते. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, आबासाहेब प्रिया प्रीतमला सगळ्या घरभर हुडकत असतात, पण ते दोघेही कुठेच नसतात. इकडे आपण पाहतो तर काय, एकांतात बोलण्यासाठी प्रिया प्रीतमला मंदिरात घेऊन आलेली असते. ती प्रीतमला म्हणत असते, प्रीतम सर, असं वाटतं की तुमचा हात हातात घ्यावा आणि अख्खं आयुष्य काढावं. तेव्हा प्रीतम बोलतो, खरंच प्रिया मॅडम, तुम्ही माझ्यासाठी परफेक्ट लाईफ पार्टनर आहात. बघा ना, तुम्ही भेटल्यापासून मी किती बदललोय. तेव्हा प्रिया बोलते, प्रीतम सर, अहो यालाच तर म्हणतात खरी ताकद, प्रेमाची खरी ताकद. इकडे आता पारूला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. ती म्हणत असते, आदित्य सर, तुमच्याबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण मला आठवणीत राहील. तेव्हा आदित्य बोलतो, पारू, खरंच मी सुद्धा हे क्षण फार मिस करणार आहे. आपण दोघे नवरा बायको म्हणून राहिलो हे मी कधीच विसरू शकणार नाही. तर आता सीन चेंज होतो. इकडे आपण पाहतो तर काय, प्रताप पळत पळत देवळात येतो आणि बोलतो, प्रिया, प्रीतम, लवकर निघा, आबासाहेब याच दिशेने येत आहेत. आणि तेवढ्यातच पारू आणि आदित्य सुद्धा पळत पळत देवळात येतात. ते बोलतात, काय झालं? तेव्हा प्रताप बोलतो की आबासाहेब येतील आता, एक 5च मिनिटात ते देवळात पोहोचतील. आणि हे ऐकून तर सगळ्यांना काय करावं काहीच कळत नसतं. इकडे आता मुहूर्त निघत चालल्यामुळे अहिल्याला जाम टेन्शन आलेलं असतं. ती बोलते, श्रीकांत, आता मला असं वाटतं की वाट बघण्यात काही एक अर्थ नाहीये, आपण सुद्धा त्या गावी जाऊ आणि त्यांना घेऊन येऊ. तेव्हा आता मंदिरात सगळ्यांचा सामना होईल का हे बघणं रंजक ठरणार आहे. तर उद्याचा एपिसोड बघणं फारच इंटरेस्टिंग असणार आहे, फारच रंजक ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye bye and thanks watching.